जागतिक महिला दिनी कष्टकरी महिलांची दखल घेण्याची गरज. आपल्या भारत देशात प्रत्येक क्षेत्रात महिलांचा सहभाग मोठा आहे. पूर्वीच्या काळी चूल आणि मूल तसंच गृहिणी इतकीच महिलांची ओळख होती. आज नोकरी, उद्योग, व्यवसाय, शेती, विज्ञान, तंत्रज्ञान प्रत्येक क्षेत्रात जिजाऊंच्या लेकी आघाडीवर असल्याचं पाहावयास मिळतं. हे सारं काही क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणामुळेच शक्य झालं आहे. परंतु शिक्षणापासून वंचित असलेल्या महिला देखील आपल्या कष्टाच्या जोरावर पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना पाहावयास मिळतात. बांधकाम क्षेत्रात, बिगरी कामात, शेती कामात तसेच ऊस तोडणीच्या कामात काम करणाऱ्या महिला अपार कष्टाच्या जोरावर कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी हातभार लावत आहेत. ऊस तोडणी काम करणाऱ्या महिलांची पहाटे 4 वाजल्यापासून दिनचर्या सुरू होते. घरातील स्वयंपाक पाणी करून मुलाबाळांचा सांभाळ करत शिदोरी बांधून सकाळी दिवस उगवायला शेतात ती हजर असते. ऊसाची तोडणी, मोळी बांधणे, गाडी भरणे या सर्व कामात त्यांचा हातभार तर असतोच, त्यातूनही कुटुंबप्रमुख व्यसनी असल्यास त्याला सावरत कुटुंबाचा गाडाही ती रेटत असते. जीवाची पर्वा न करता वेळप्रसंगी उसानं भरलेली बैलगाडी चालवण्याचं कसबही तिला अवगत आहे. इतके काबड कष्ट करून त्यांना त्यांच्या कष्टाचा मोबदला मिळत नाही हे दुर्दैव आहे. त्यांच्या कष्टाचा मोबदला मिळवून देणं हीच खरी जागतिक महिला दिनाची भेट ठरेल. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.